आज आपण बघणार आहोत एकदम घरगुती, चविष्ट आणि पटकन होणारी रेसिपी गरमागरम कढी. भाताबरोबर खाल्ली की अगदी तोंडाला पाणी सुटतं. दही, ताक आणि बेसनाची झणझणीत कढी म्हणजे अगदी साधी सोपी पण चव मात्र जबरदस्त. तर चला मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. खमंग कढी बनवण्यासाठी इथे मी 9-10 लसणाच्या पाकळ्या, 2-3 आल्याचे तुकडे आणि 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. कढीमध्ये थोडासा तिखटपणा असला ना की कढी चवीला अप्रतिम लागते. हे सगळं साहित्य मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलंय. त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालून पाणी न घालता वाटून घेतलेला आहे. कढी बनवण्यासाठी इथे मी दही आणि ताकाचा वापर करणार आहे. तुम्ही हवं तर फक्त दहीपासून कढी बनवू शकता. अर्धी वाटी दही घेऊन ते चांगलं फेटून घेतलेलं आहे. त्यामध्ये 3 चमचे बेसन घालायचं आहे, म्हणजे कढीला एक खमंगपणा येतो आणि कढी घट्ट होण्यास मदत होते. आलं लसूण हिरवी मिरचीची पेस्ट घालून यामध्ये पाव चमचा हळद घातलेली आहे. हळदीमुळे कढीला एक छानसा पिवळसरपणा येतो. हे सगळं साहित्य परत एकदा मी मिक्स करून घेतलेलं आहे आणि यामध्ये आता मी 1 ते 1.5 ग्लास ताक घालतीये. तर जे मिक्सरचं भांडं होतं त्यामध्ये सुद्धा थोडंसं ताक घालून सगळा मसाला मी यामध्ये घेतलेला आहे. आता हे मिश्रण आपण छानपैकी असं घुसळून घेऊयात. 3 ते 4 मिनिटं चांगलं घुसळलं की आपण आता फोडणी देऊयात. तर कढईमध्ये मी 2 मोठे चमचे साजूक तूप घेतलेला आहे. तुपाऐवजी तेल सुद्धा वापरू शकता, पण साजूक तुपामधील कढी छान लागते. तूप गरम झालं की यामध्ये 1 छोटा चमचा मोहरी तसेच 3-4 लवंगा आणि दालचिनीचा एक छोटा तुकडा घातलेला आहे. सुकी लाल मिरची असेल तर ती सुद्धा तुम्ही इथे एक वापरू शकता. मी इथे तुकडे करून घातले. त्यानंतर थोडासा कढीपत्ता फोडणीमध्ये घालायचा आहे. छानपैकी अशी चरचरीत फोडणी बसली पाहिजे. त्यानंतर पाव चमचा हिंग घालून फोडणी मिक्स झाली की आपण यामध्ये दही आणि ताकाचं मिश्रण घालूयात. फोडणी छान बसली की याचा जो खमंगपणा आहे तो अगदी घरभर दरवळतो. कढी जसजशी शिजते तसतशी ती घट्ट होत जाते, त्यामुळे तुम्ही हवं तर आता पाणी ॲड करू शकता. मी इथे गरजेनुसार पाणी टाकलेलं आहे आणि मला हवी तशी थोडीशी पातळ कढी तयार करून घेतलेली आहे. मंद आचेवरती उकळी काढायला ठेवायची. तर उकळी काढताना मोठ्या आचेवरती ठेवायची नाही, नाहीतर ती फुटू शकते. मंद आचेवरतीच तुम्ही एक सतत हलवत राहून उकळी येईपर्यंत कढी शिजवून घेऊ शकता. कढी घट्ट होत आली की यामध्ये चवीनुसार मीठ तसेच बारीक चिरलेली कोथिंबीर सुद्धा घालूयात. बघा कढीला किती छान असा गडद पिवळसर कलर आलेला आहे. हवी तशी घट्ट सुद्धा झालेली आहे, एकजीव झालेली आहे. उकळी आली की गॅस बंद करूयात आणि गरमागरम भाताबरोबर सर्व करूयात.
कढी ही फक्त एक रेसिपी नाही तर आपल्या घराघरातील परंपरा आहे. तुम्हीही करून बघा आणि कुटुंबाबरोबर त्याचा आस्वाद घ्या. अजून अशा खमंग रेसिपीज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओत भेटूया, तोपर्यंत मस्त राहा आणि काळजी घ्या.